दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानंतर राज्यभरातून मराठा समाज हा अंतरवाली सराटीकडे निघालेत आणि त्यानंतर जरांगे पाटील यांच्यासह ते मुंबईकडे निघणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातून हजारो बांधव हे रात्रीपासून गावागावातून मराठा बांधव हे अंतरवाली सराटीकडे कूच करताना पाहायला मिळतात. जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही असा इशारा आंदोलकांनी दिलाय. या मराठा बांधवांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी यांनी.
29 ऑगस्टला मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करण्यात येणार आहे. याच अनुषंगानं चलो मुंबईची घोषणा देऊन लाखो मराठा समाज बांधव जे आहेत ते आता मुंबईच्या दिशेने निघालेले पाहायला मिळतात. धाराशिव जिल्ह्यातील मराठा समाज बांधव देखील आता मोठ्या प्रमाणात मुंबईच्या दिशेने निघालेले पाहायला मिळतात. आधी ते आंतरवली सराटीला जाणार आहेत आणि त्यानंतर मुंबईकडचा प्रवास जो आहे तो असणार आहे. आपल्यासोबत हे सर्व बांधव आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. मला सांगा, मुंबईकडे निघालात, किती दिवसासाठी जाणार?
आमचा जाण्याचा टायमिंग तर आत्ताच आहे, मात्र येण्याचा टायमिंग फिक्स नाही. कारण दादांनी ठरवलंय, दादा 29 तारखेला उपोषणाला बसणार आहेत आणि जोपर्यंत आमची मुख्य मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. कारण मराठा समाज हा सरसकट कुणबी आहे आणि कुणबी प्रवर्गातूनच मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमच्या संघर्ष योद्ध्याची मागणी आहे. आणि त्या मागणीला साथ देण्यासाठी आज धाराशिव जिल्ह्यातल्या गावागावातून हे युवक दिसतायत, वयोवृद्ध दिसतायत. हा संपूर्ण सकल मराठा समाज आमच्या विठ्ठलाला म्हणजेच मनोज दादांना साथ देण्यासाठी मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण मुंबईला जाण्यासाठी जनजागृती करताय, कसा आज प्रतिसाद लाभतोय? आता आज तर निघालात तुम्ही, प्रत्यक्ष दिवस उजाडलाय.
काही गाड्या रात्रीच आंतरवलीमध्ये पोहोचलेल्या आहेत. प्रत्येक गावामधून एक 10-20 10-20 गाड्या आहेत. अशी काही गावं आहेत की ज्या गावामधून 40-40 आणि 50-50 गाड्या आहेत. धाराशिव जिल्ह्यामधून आतापर्यंत जवळपास 5000 गाड्या अंतरवली सराटीकडे पोहोचलेल्या आहेत आणि 5000 गाड्या रस्त्यावर आहेत. आमची सरकारला एवढीच मागणी आहे की तात्काळ मुंबईला आम्हाला यायचं करू नका. आम्ही जर मराठे मुंबईमध्ये आलो तर जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबईमधून हलणार नाही.
तुम्ही आरक्षणासाठी लढा देताय एकीकडे, दुसरीकडे जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात विरोध होताना पाहायला मिळतोय. पण तरी गुणरत्न सदावर्तेंनी या सर्व आंदोलनाला विरोध केलाय. कसं बघताय, एकीकडे तुमचा आरक्षणाची गरज जर लक्षात घेतली आणि दुसरीकडे याला विरोध होतोय,
सदावर्ते हा फडणवीसनं पाळलेला कुत्रा आहे, कुत्रा सदावर्ते. सदावर्ते हाके ही पाळलेले तुकडा टाकले भुकत आहेत त्यांना, जेवढं भूक म्हणून तेवढेच भुकते ती, जास्त भुकत नाही ती, त्याचा काही फरक पडणार नाही. आम्ही मनोजदादा जरांगे जोपर्यंत आम्हाला सांगत नाहीत परत चला तोपर्यंत आम्ही येणार नाही. आम्ही खाण्यापिण्या सगळी सोय करून निघालो, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
कशी गरज आरक्षणाची?
आरक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे समाजाला आणि समाजाला शिक्षणामध्ये तसं राजकारणामध्ये सगळीकडे समाजाला आवश्यकता आहे आणि आम्ही मुंबईला निघालेलो आहोत आणि जोपर्यंत आमची मुख्य मागणी, इतर मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही परत प्रवास करणार नाही.
सगळा किराणा वगैरे घेऊन निघाला तिकडे, आता किती दिवस राहायचंय?
कमीत कमी आता आमचं राहण्याची सोय काही म्हणजे वापस येण्याची काही गॅरंटी नाही, जायची गॅरंटी आहे पण वापस येण्याची गॅरंटी नाही. आम्ही कमीत कमी 8 दिवस झाले तयारीला लागलेलो आहे. कमीत कमी अजून नाही म्हणलं तरी बी महिन्याचा किराणा घेतलेला आहे आम्ही.
किती मराठा समाज सगळा जिल्ह्यातून किती मराठा समाज होता?
जिल्ह्यातून जवळपास 12,000 गाड्या, त्याच्यातून जवळपास 50 ते 60 हजार मराठा समाज आज तयारीला लागला, आज निघणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही.
युवक देखील मोठ्या प्रमाणात मुंबईकडे जात आहेत. मला सांगा, कसा लढा असणार आहे इथून पुढचा? किती दिवस तुम्ही मुंबईला राहणार आता?
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत वापस यायची तारीख फिक्स नाही.
एकंदरीत जर पाहिलं तर सध्या आम्ही तर मुंबईकडे आज जातोय, मात्र कधी परत येणार हे आम्हाला माहित नाही. असाच निर्धार करून जे आहे ते सर्व मराठा बांधव जे आहेत ते आता मुंबईकडे निघालेले पाहायला मिळतात. Omkar Kulkarni, NDTV Marathi, Dharashiv.